हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे 2 दिवसाचे, 2-3 दिवसाचे असे याच्यामध्ये ॲड आहेत. तर जास्त काही मोठा व्हिडिओ नाही केले, त्याच्यामुळं छोटे छोटेच पार्ट मी हे केलेले आहे. तर इथे टिफिनची ऑर्डर होती, त्यांना सॉरी टिफिन जे आपल्याकडे जुने होते कस्टमर, त्यांना चपातीची ऑर्डर होती. तर त्यांनी मला 8 वाजता फोन करून सांगितलं की चपात्या पाहिजेत म्हणून 7. मग त्यांना चपात्या तयार करून अशा रेडी करून दिल्या. नंतर 10 वाजता ते येऊन घेऊन गेले, तर त्यांच्या घरी आले होते पाहुणे. आणि इथं माझाही स्वयंपाक झाला होता. ते बघू शकता अशा प्रकारे मी चपाती पॅकिंग केलेली आहे. आणि हे आहे दुसऱ्या दिवसाचं आहे. तर हे बघू शकता इथं काम वगैरे सर्व झाले, कपडे सुकत घालायचे आहेत, घडी केलेत, लादी वगैरे पुसायचे आहे. तर गहू साफ करायचे होते, दळण टाकायचं होतं, बाजरी पण आणली होती. आणि हे बघा बाहेर मुलं ना असे खेळत होते, तर त्या मुलांचा पण मी व्हिडिओ काढला. आणि इथं दळण करायचं आहे. सोमवार आहे, तर सोमवारच्या चक्क्या आमच्या इथं लवकर बंद होतात, त्याच्यामुळं म्हणजे सकाळी 1 वाजेपर्यंत चालू असते. तर मी इथं बघा हे वेगळे गहू आणलेले आहेत आता, कारण की लास्ट टाईमचे गहू दरवेळेस आणले होते ना, ते आता बरोबर येत नाही. चपात्यांना लाटता वेळेस चिरतात चपात्या, व्यवस्थित येत नाही. मग आता त्यांना सांगितलं वाणीला की दुसरे गहू द्या चांगले, मग त्यांनी हे दिलेले आहेत गहू, ते छान आहेत खूप. आणि ही बाजरी आणलेली आहे, 1 किलोच आणली. पहिले बघू म्हणले कधी संपते कधी नाही, कारण की कोण खात नाही सहसा. तर आर्य म्हणला मम्मी बाजरीच आण, भाकरीच कर, मी पण खाईन, म्हणून मी 1 किलो पहिली आणली. जर खाल्ली सर्वांनी तर मी जास्त मग बाजरीच दळून आणन, ज्वारी आणि बाजरी. आता सध्या 1-1 किलोच आणली आणि ज्वारी जास्त कोण खात नाही सहसा, म्हणून मी बाजरीच दळून आणणार आहे. आणि बघा किती सांडलं माझ्याकडून. आता हे मी टाकणार आहे कुंडीमध्ये, कारण पिशवीत टाकाय गेले एका हातात त्यांना पिशवी पकडली होती आणि टाकाय गेले ताटाने तर सगळं सांडलं, थैली हलली.
सगळं मला डबल काम झालं. लादी पुसायची होती सर्व, ते सांडलं पहिलं, सर्व गोळा केली बाजरी आणि कुंडीमध्ये टाकून दिली. असं काही पण म्हणजे असं सांडतं ना, ज्वारी असो, बाजरी असो, गहू असो, तांदूळ असो, काही पण असो, राई, जिरे, म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी असल्या असं असं वाटतं ना ह्याला आता काहीतरी म्हणजे असं झाड येतं, असं ते कोंब वगैरे येतो, तर मी काय करते, पटकन घेते आणि कुंडी खाली असतं ना त्याच्यामध्ये टाकून देते. येतात थोड्या दिवस, गवत येतं ना तेवढं, म्हणजे थोडेसे येतात, नंतर मग थोड्या दिवसांनी जातात, जास्त दिवस काय राहत.
आता ना ताईंनो काम वगैरे सर्व झाले, फक्त लादी पुसायची आहे, कपडे वाळत घातले, दळण पण साफ केले, गहू आणि बाजरी. तर आज सोमवार आहे, तर चक्की आमच्या इथे ना 1 वाजेपर्यंत चालू असते दुपारची, पण पीठ आहे आजच्याला उद्याच्याला, तर मग उद्याच टाकायला. आता न्यायला पण कोण नाही, ते पण विसरून गेले, ते येऊन गेले पण मंदिरात गेले ते. आता फोन केला तर ते बोलले पुढे गेलो, आता राहू दे. आणि चक्की थोडी लांब आहे, तर मला पण एवढं घेऊन जाता येणार नाही. तर मग मी फक्त बाजरी घेऊन जाणार आहे, कारण मला जायचं आहे दवाखान्यामध्ये. थोडी तब्येत ठीक नाही तर दवाखान्यात जायचं आहे. ज्या लेडी डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जायचं आहे. तर त्या 12:30 वाजेपर्यंत असते, तर आता 12 नाही वाजले अजून, तर पटकन लादी पुसते आणि जाते मी दवाखान्यात जाऊन येते. काम वगैरे सर्व झालेलं आहे, स्वयंपाक आल्यावरती बघू काय करायचं काय नाही. आले पण गेलेले आहेत पेपरला. तर चला दवाखान्यात जाऊन आले. आता वाजलेले आहेत 1 वाजलेले आहेत आणि दवाखान्यात जाऊन आले, तर बरोबर 1 वाजलेले आहेत. दवाखान्यात जाऊन आले आणि गोळ्या वगैरे दिल्या डॉक्टरांनी, 2 दिवसाच्या गोळ्या दिल्या, तुम्हाला दाखवते बघा. ह्या दिल्यात, एक गोळी खाली, जेवणाच्या अगोदर खायला सांगितले, अर्धा तास अगोदर, यातली बारीक, आणि ही एक गोळी जेवल्याच्या नंतर. अशा आता आत्ता खाल्ल्या का डायरेक्ट संध्याकाळी, मग उद्या सकाळी, उद्या संध्याकाळी आणि परवा बोलवले, कारण त्या सकाळच्याच येतात. आणि ही एक पॅकेट दिले लिहून, तर 450-500 रुपये गेले त्या तेवढ्याच गोळ्यांना, कारण 2 दिवसाचं दिलं गोळ्या त्यांच्याकडच्या. आणि ते कसं त्यांची फी जास्त आहे, MBBS आहेत ते, त्याच्यामुळं त्यांची फी जास्त आहे. मग 2 दिवसाचे, आणि हे एक पॅकेट आहे 140च्या आसपास आहे. असे 2 दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत, परवा बोलवलेल्या आहे. आणि आता आले, तसेच मम्मीकडे जाऊन आले, थोडं बसले 5-10 मिनटं आणि घरी आले आता. तर गरम भरपूर असं व्हायला लागले बघा, यावर्षी भरपूरच गरम आहे. थंडी वाजती आधीमध्ये, पण दुपारचं सहसा गरमच होतं बघा. आता ऊन पण जास्त पडत आहे, कडक असं ऊन पडत आहे, गरमही खूप होतं. फॅन वगैरे बंद केला तर. आता काहीतरी स्वयंपाक वगैरे पण बनवायचा आहे, थोडा आता आराम करते मग बनवते, कारण आर्याला पण टाईम आहे अजून. आर्य 3 वाजता येईन, पेपर 2 वाजता सुटन, तो 3च्या आसपास येईल. तोपर्यंत बघू काहीतरी करते, भात वगैरेच फक्त, जास्त काही नाही करायचं, भातच करायचा आहे. डाळ आहे तर भातच करणार आहे फक्त.
चला तर मी म्हणजे व्हिडिओ हो राहून जाईल म्हणून व्हिडिओ मी आता बनवला. तर इथंच व्हिडिओला एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. असो, तर चला भेटूया.
आणि इथं ऑरेंज ज्यूस केला होता, खूप छान असा मस्त झाला होता. आणि अगोदर पण तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल तर मिक्स फ्रूटचा ज्यूस केला होता. खूप हेल्दी आणि छान आहे तो पण. आणि हा ऑरेंज ज्यूस फक्त केला होता. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.